नमस्कार मंडळी, Lokmat मुंबईमध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबईकरांची नवी लाईफलाईन मुंबई मेट्रो 3 अर्थात एक्वा लाईन जी भुयारी मेट्रो आहे ती लवकरच पूर्णपणे मुंबईकरांच्या सेवेत दाखल होणार आहे. या मेट्रोचा तिसरा टप्पा येत्या 30 सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन केलं जाणार आहे. त्यानंतर ही पूर्णपणे जर मेट्रो लाईन सुरू झाली त्यानंतर मुंबईकरांना मुंबई उपनगरातील आरे त्यानंतर ते थेट दक्षिण मुंबईतलं कफ परेड हे ठिकाण गाठता येणार आहे, तेही अवघ्या तासाभराच्या आत. मग या मार्गावरती नेमकी आता किती स्टेशन्स असणार आहे, जो तिसरा टप्पा आहे त्यावरती, आणि तिकीट किती असणार आहे, किती वेळ वाचणार आहे, ही सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मुंबई मेट्रो 3 अर्थात मुंबईची पहिली वहिली भुयारी मेट्रो सध्या आरे JVLR ते वरळी नाका अशी सेवा मुंबईकरांच्या सेवेत आहे, ज्यात एकूण 16 स्थानकं सध्या कार्यरत आहेत. आता वरळी नाका ते कफ परेड दरम्यानची 11 स्थानकं येत्या 30 सप्टेंबर पासून सुरू होतील. त्यानंतर कफ परेड ते आरे JVLR अशी 33.5 किलोमीटर लांबीची ही संपूर्ण मार्गिका असणार आहे, ज्यात एकूण 27 स्थानकं आहेत. प्रत्येक स्थानकात प्रवेश आणि बाहेर पडण्यासाठी वेगवेगळे पॉइंट्स आहेत, जेणेकरून गर्दीचं विभाजन होतं. स्थानकात प्रवेश केल्यानंतर थेट प्लॅटफॉर्म नसून कॉन्कोर्स फ्लोअर आहे, म्हणजे प्रवासी स्थानकात प्रवेश केल्यानंतर आधी तिकीट काढतात, सुरक्षा तपासणी होते, ती पूर्ण केल्यानंतर आणखी खालच्या मजल्यावर म्हणजे प्लॅटफॉर्म लेवलवर आलं की मेट्रोतून प्रवास करता येतो. प्लॅटफॉर्म लेवल पूर्णपणे मोकळा ठेवला गेलाय, जेणेकरून गर्दी होणार नाही. अशीच व्यवस्था सर्व स्थानकांवर आहे. पहिल्या 2 टप्प्यातील 16 स्थानकं तर आपल्याला माहीतच आहेत. आता तिसऱ्या टप्प्यात नेमकी कोणकोणती स्थानकं असणार आहेत ते जाणून घेऊयात. सध्या सुरू असलेल्या वरळी आचार्य अत्रे चौक स्थानकापासून प्रवास सुरू केल्यानंतर पुढचं पहिलं स्थानक हे विज्ञान संग्रहालय असणार आहे. त्यानंतर महालक्ष्मी, मग मुंबई सेंट्रल, पुढे ग्रँट रोड, मग गिरगाव, त्यानंतर काळबादेवी, पुढे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजे CSMT, मग हुतात्मा चौक, तिथून मग चर्चगेट, पुढे विधान भवन आणि शेवटचं स्थानक कफ परेड. ही सर्व स्थानकं भूमिगत आहेत. तिसऱ्या टप्प्यात आचार्य अत्रे चौक हे स्थानक वरळी नाका परिसरात असून या स्थानकासाठी एकूण 9 एंट्री आणि एक्झिट पॉईंट आहेत. त्यातील BMC यानगृह स्टॉप म्हणजे A4, Konark Empress A3 आणि Consulate General Korea Republic Office B5 असे 3 पॉईंट सध्या कार्यरत आहेत. तर कफ परेड स्थानकातही प्रवाशांना सहजतेने प्रवास करता यावा यासाठी एंट्री आणि एक्झिट देण्यात आलेत, जे मच्छीमार नगर, कफ परेड दूरध्वनी केंद्र, वर्ल्ड ट्रेड सेंटर अशा महत्त्वाच्या ठिकाणांकडे जाण्यासाठी उपयुक्त ठरणार आहेत. ही एक्वा लाईनची मार्गिका किती महत्त्वाची आहे याचा जर विचार करायचा झाला तर दक्षिण मुंबई आणि मुंबई उपनगराला ही मार्गिका तर जोडतेच, पण त्याचप्रमाणे या प्रकल्पाचं जे ब्रीद वाक्य आहे कनेक्टिंग अनकनेक्टेड, म्हणजे जिथं सध्याची उपनगरीय रेल्वे ही पोहोचू शकलेली नाही अशा ठिकाणांना ही एक्वा लाईन जोडते. जसं की डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल एअरपोर्ट, सिद्धिविनायक आणि शीतलादेवी सारखी धार्मिक स्थळं, त्यानंतर BKC, CSMT आणि दादर अशी महत्त्वाची स्थानकं या स्थानकांना जोडणारी ही फायद्याची मेट्रो लाईन ठरते आणि जी मुंबईकरांच्या प्रवासाचा वेळ वाचवणारी ठरते. तिकीट दराबाबत सांगायचं झालं तर किमान भाडं म्हणजे तुम्ही ज्या स्थानकात आहात तिथून फक्त पुढचं स्थानक गाठणार असाल तर फक्त 10 रुपये मोजावे लागतील. त्यापुढे मग भाडं वाढत जातं. सध्या सुरू असलेल्या आरे ते वरळी नाका या टप्प्यासाठी 60 रुपये शुल्क आकारलं जातं. आता आरे JVLR ते कफ परेड या संपूर्ण प्रवासासाठी एका फेरीचं तिकीट हे 70 रुपये असणार आहे. किती वेळ लागेल आणि किती वेळ वाचेल? आरे ते वरळी नाका हा मेट्रो प्रवास सध्या साधारणतः 36 मिनिटात होतो. हाच प्रवास जर रस्ते मार्गाने करायचा झाला तर पीक अवर्समध्ये तुमचा किमान तासभर तर कुठेच गेला नाही. म्हणजे मेट्रोमुळे सध्या अर्ध्या तासाच्या वेळेची बचत होते असं म्हणता येईल. कफ परेड ते आरे हा संपूर्ण टप्पा मेट्रोनं अवघ्या 54 मिनिटात पार करता येणार आहे. रस्ते मार्गानं हाच प्रवास करण्यासाठी 1.5 ते 2 तास लागतात. त्यामुळे वेळेची बचत करणारा हा मार्ग ठरणार आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने ही मुंबई मेट्रोची एक्वा लाईन लवकरच मुंबईकरांच्या सेवेत दाखल होणार आहे आणि त्यानंतर मुंबईकरांना हा प्रवास करता येणार आहे. अर्थात मुंबई लोकलनं जे आता सध्या आपण प्रवास करतो त्याचं तिकीट जरी कमी असलं तरी देखील ही मुंबईची ॲक्वा मेट्रो लाईन ही ज्या ठिकाणांना जोडते त्या ठिकाणांपर्यंत पोहोचण्यासाठी जर आपण रस्ते मार्गाने प्रवास करायचा झाला तर त्यासाठीचे दर जास्त आहे, त्यासाठी जास्त खर्च करावा लागतो. म्हणजे त्या तुलनेत जर बघायचं झालं तर ही सध्याची ॲक्वा लाईनचे जे तिकिटाचे दर आहेत ते परवडणारे ठरू शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी Lokmat मुंबईला फॉलो करायला विसरू नका. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.